नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या रूपानं कोकणाला उज्ज्वल भविष्य लाभलंय, तर विनायक राऊत यांचे थोडेच दिवस शिल्लक राहिलेत असं मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय. मागील दहा वर्षात कोणतंही काम करू न शकलेले विनायक राऊत हे विकासाच्या बाबतीत सपशेल अपयशी ठरलेत, त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा पराभव करून त्यांचं डिपॉझिट जप्त करणार असा विश्वास मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केलाय. पक्षबदलू दीपक केसरकर यांना पालकमंत्री केलं, गृहराज्यमंत्री केलं, तरी देखील ते आमच्या विरोधात टीका करतायत. कृतघ्नता ही त्यांच्या रक्तातच आहे अशी टीका महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी केली. राणे राऊतांसह नऊ उमेदवारांचे तेरा अर्ज वैध ठरलेत. नारायण राणे यांची दोन नामनिर्देशन पत्र आणि विनायक राऊत यांची चार नामनिर्देशन पत्र असे एकूण तेरा अर्ज छाननीमध्ये वैध ठरलेत अशी माहिती जिल्हाधिकारी देवेंदर सिंग यांनी दिली आहे. खनिज प्रकल्पासाठी पर्यायी जागेसाठी वनसंज्ञा लावून आंबोली चौकुळच्या जमिनी राणेंनी घालवल्या, त्यामुळे राणेंना निवडणुकीत त्यांची जागा दाखवून द्या असं विनायक राऊत यांनी म्हटलंय. नारायण राणे यांच्या टीकेला आंबोली सरपंच सावित्री पालियकर यांनी उत्तर दिलंय. विनायक राऊत यांना आंबोलीतील जनता मतपेटीतूनच उत्तर देईल. मागील दहा वर्षात आंबोली पर्यटनासाठी काय केलं असा सवाल देखील त्यांनी विनायक राऊतांना केला. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.